शेवटचं वचन एक भावनिक कथा. मी कधी कल्पनाही केली नव्हती की मी तिला तिथे पाहेन. निळ्या रंगाचा हॉस्पिटलचा गाऊन घातलेली, थकलेल्या चेहऱ्याच्या गर्दीत काचेसारख्या नजरा घेऊन ती गॅलरीच्या एका कोपऱ्यात शांतपणे बसली होती. जणू संपूर्ण जगानं तिला विसरलं होतं. आणि त्या क्षणी मला असं वाटलं, जणू कोणीतरी तिचं मन चिरडून टाकतंय. ती माझी पत्नी सोनाली, तीच स्त्री जिने 2 महिन्यांपूर्वीच माझ्याशी घटस्फोट घेतला होता. माझं नाव अभिजित आहे. वय 34 वर्षं. एक साधा ऑफिसात काम करणारा माणूस. आमच्या लग्नाला 5 वर्षं झाली होती. वरवर सगळं सुरळीत दिसत होतं. सोनाली अतिशय सौम्य, मनमिळाऊ होती. ती फार आकर्षक नव्हती, पण जेव्हा जेव्हा मी घरी परतायचो तेव्हा ती मला नेहमी शांतता आणि सुकून द्यायची. इतर कुठल्याही जोडप्याप्रमाणे आमचेही काही स्वप्न होते. स्वतःचं घर घेणं, मुलं होणं आणि एक छोटंसं पण सुखाचं आयुष्य जगणं. पण लग्नानंतर 3 वर्षांनी सोनालीचे दोन गर्भपात झाले आणि त्यानंतर सगळं काही हळूहळू बदलत गेलं. ती शांत व्हायला लागली. तिच्या डोळ्यात एक वेगळीच शून्यता दिसायची. घरातील शांतता मला त्रास देऊ लागली. मी उशिरा घरी यायला लागलो. तिच्याशी बोलणं कमी झालं. मी आमच्यातल्या पोकळीचं आडोसं तयार केलं. हळूहळू छोट्या छोट्या गोष्टींवरून वाद व्हायला लागले. आम्ही दोघंही एकमेकांना दुखावू नये असं मनात ठेवायचो, पण मनातील दुरावा मात्र वाढतच गेला. एका एप्रिलच्या दुपारी छोट्याशा पण थकवणाऱ्या भांडणानंतर मी शांतपणे म्हणालो, "सोनाली, आपण घटस्फोट घेऊया." ती बराच वेळ माझ्याकडे पाहत राहिली. मग फक्त एवढंच म्हणाली, "तू ठरवलं आहेस ना?" मी मान हलवली. ती ना रडली, ना आवाज चढवला. फक्त शांतपणे मान हलवली आणि त्या रात्रीच आपलं सामान बांधलं. दुसऱ्या दिवशी कागदपत्रावर स्वाक्षऱ्या झाल्या. जणू दोघांनी मनातून आधीच नातं संपवून टाकलं होतं. घटस्फोटानंतर मी नवी दिल्लीमध्ये एका भाड्याच्या फ्लॅटमध्ये राहायला लागलो. साधं आयुष्य, सकाळी ऑफिस, रात्री कधी सिनेमाला, कधी ड्रिंक घेऊन परत येणं. माझ्यासाठी कोणी जेवण बनवायचं नाही. सकाळी ओळखीच्या पावलांचा आवाज नाही. कोणी विचारत नाही, जेवलास का? पण मी स्वतःला सावरलं. स्वतःलाच पटवलं की मी योग्य निर्णय घेतलाय. 2 महिने असेच गेले. पण रात्री झोपेतून घाबरून जागा व्हायचो आणि नेहमी तिचं नावच ओठावर यायचं. एक दिवस मी माझ्या मित्राला रोहितला भेटायला एम्स रुग्णालयात गेलो. त्याची नुकतीच सर्जरी झाली होती. इंटर्नल मेडिसिनच्या गॅलरीतून चालत असताना माझी नजर एकदम बाजूला गेली आणि मी थांबलो. मी तिला पाहिलं. ती होती सोनाली. फिकट निळ्या हॉस्पिटलचा गाऊन, छोटे केस, चेहरा फिकट, कृश. तिच्या हाताला IV लागलेलं. ती बसलेली होती, निस्तेज नजरेनं भिंतीकडं पाहत. मी थबकलो. माझं हृदय धडधडायला लागलं. तिला काय झालं असेल? मला कोणी सांगितलं का नाही? असे प्रश्न डोक्यात घोंघावत होते. मी थरथरत तिच्याजवळ गेलो आणि म्हणालो, "सोनाली." ती वर पाहिलं. तिच्या डोळ्यात एका ओळखीची पण थकलेली झलक चमकली. "अभिजित?" मी घाईघाईनं विचारलं, "तू इथे काय करते आहेस? तुला काय झालं?" ती माझ्याकडे पाहणं टाळत म्हणाली, "काही नाही, फक्त चेकअप आहे."
मी तिच्या हातावर हात ठेवला. माझ्यापासून काही लपवू नकोस. तुला या अवस्थेत पाहून माझं मन हादरलंय. थोडा वेळ शांत राहून ती हलक्या आवाजात म्हणाली, मला सुरुवातीच्या टप्प्यातील अंडाशयाचा कर्करोग झालाय. डॉक्टर म्हणतात अजून उपचार शक्य आहेत. पण माझ्याकडे ना विमा आहे, ना कोणी आपलं. आणि घर सोडल्यावर माझ्याकडे फार काही उरलं नाही. मी थक्क झालो. तिच्या शब्दांनी माझं हृदय फाटून गेलं. 2 महिने मी शांततेत जगत होतो आणि ती एकटी हे सगळं सहन करत होती. तू मला सांगितलं असतंस तर. मी जवळजवळ रडत म्हणालो. ती शांतपणे म्हणाली, आपण घटस्फोट घेतलाच आहे. मी तुझ्यावर ओझं बनवू इच्छित नव्हते. मी काही बोलू शकलो नाही. अपराधगंधाने माझं मन जखमी झालं. त्या संध्याकाळी आम्ही खूप वेळ बोललो. महिन्यांनी पहिल्यांदाच आम्ही दोघं एकत्र शांतपणे बसलो. दोष नाही, राग नाही, फक्त आठवणी. जाता जाता मी म्हणालो, सोनाली, मला तुझ्यासोबत राहू दे. आता आपण नवरा-बायको नाही, पण मी तुला असं एकटं सोडू शकत नाही. ती हलकं हसली. आता तुला माझी दया येते का? नाही. मी अजूनही तुझ्यावर प्रेम करतो.
दुसऱ्या दिवशी मी तिच्यासाठी गरम खिचडी आणि काही फळं घेऊन गेलो. ती थोडी आश्चर्यचकित झाली, पण काही बोलली नाही. हळूहळू मी तिच्या उपचारात मदत करू लागलो. मी जवळजवळ नोकरी सोडली. तिच्या सर्व औषधांवर, उपचारांवर लक्ष ठेवू लागलो. मला माहीत नाही मी हे का करत होतो. अपराधभावासाठी की अजूनही तिच्यावर प्रेम होतं म्हणून. एका दुपारी ती अचानक म्हणाली, तुला माहीत आहे का, मला माझ्या आजाराचं कळलं होतं घटस्फोटाआधीच. मी अवाक झालो. काय? ती म्हणाली, आपल्या शेवटच्या भांडणाच्या दिवशी माझा बायोप्सी रिपोर्ट आला होता. मी सुन्न झालो. मग तू काही बोलली नाहीस? ती म्हणाली, कारण मला माहीत होतं तू जबाबदारी म्हणून माझ्यासोबत राहशील, प्रेमानं नाही. आणि मला असं आयुष्य नको होतं. मी फुटफुटून रडलो. तुला वाटतं मी एवढा निर्दयी आहे? ती शांतपणे हसली. नाही अभिजित, पण मी तुझं आयुष्य माझ्या दुःखात अडकवू इच्छित नव्हते. मी काहीच बोलू शकलो नाही, कारण ती काही अंशी बरोबर होती. एका आठवड्यानंतर सोनालीला सामान्य वॉर्डमध्ये हलवलं गेलं. केमोथेरपी सुरू झाली. मी तिच्या बाजूला फोल्डिंग बेड टाकून राहू लागलो. ती बोलायची, कधी हसायची, कधी रडायची. आणि मी तिचा प्रत्येक शब्द ऐकू लागलो. एक रात्री ती झोपली होती. मी तिच्या बॅगमधून चुकून एक लिफाफा पाहिला. त्यावर लिहिलं होतं, जर अभिजित हे वाचत असेल तर मला माफ कर. मी ते उघडलं. अभिजित, जर तू वाचतोयस तर कदाचित मी बोलण्याच्या स्थितीत नसेल. मला माहीत आहे माझ्या शांततेनं तुला त्रास झाला. पण मी तुला माझ्या आजाराचं ओझं द्यायचं नव्हतं.
माझ्या शरीरानं मला पुन्हा एकदा गर्भ दिला होता, पण फक्त काही आठवडेच. मला सांगायची हिंमत झाली नाही. डॉक्टर म्हणाले, माझ्या आजारपणामुळे ते बाळ राहू शकले नाही. म्हणून मी ठरवलं, मी तुझ्या आठवणी तशाच सुंदर ठेवीन. तू मला नेहमी जशी हसवणारी सोनाली ओळखतोस, तशीच राहू दे. मी अजूनही तुझ्यावर खूप प्रेम करते. पण मला माहीत आहे तुला तुझं आयुष्य पुढे न्यायचं आहे. धन्यवाद अभिजित, मला प्रेम दिल्याबद्दल. मी ती चिठ्ठी छातीशी धरली आणि रडत बसलो. तिने जे काही लपवलं ते सगळं मला दुखावू नये म्हणूनच. पण त्यानं माझं हृदय फाटून गेलं. एका आठवड्यानंतर डॉक्टर म्हणाले, सोनालीची प्रकृती बिघडते आहे. उपचारांना प्रतिसाद मिळत नाही. त्या रात्री मी तिचा हात धरून बसलो. ती खूप अशक्त झाली होती. मी तिच्या कानाजवळ जाऊन हळू आवाजात म्हणालो, सोनाली, जर शक्य असेल तर मी पुन्हा तुझ्याशी लग्न करायचं ठरवलंय. कागदांची काय गरज? मला फक्त प्रत्येक सकाळी तुझा चेहरा पाहायचा आहे. तिने थरथरत माझ्या गालाला स्पर्श केला आणि हसली, मी तयार आहे. त्या दिवशी आम्ही हॉस्पिटलच्या खोलीतच एक छोटंसं लग्न केलं. एक नर्सनं तिच्या हातावर लाल दोरा बांधला. कोणी दोन फुलं आणली. ना बँड, ना शहनाई, फक्त मशीनचा आवाज आणि आमचे कुजबुजलेले वचन.
3 महिन्यांनी सोनाली माझ्या मिठीत शांत झाली. पण त्या काही महिन्यांत आम्ही पुन्हा नवरा-बायकोसारखं जगलो. आजही माझ्याकडे तिची ती पत्रं आहेत आणि आमच्या लग्नाचा जुना फोटो. त्या स्त्रीच्या दोन निशाण्या, जिनं मला निःशब्दपणे एवढं गहिरं प्रेम दिलं. आता मी दररोज रात्री रडत नाही, पण जेव्हा मी एम्सच्या त्या गॅलरीतून जातो, तेव्हा तिची ती नजरेत भरलेली शांतता आठवते. ती नजर ज्याने माझं संपूर्ण आयुष्य बदलून टाकलं. आणि आजही दिल्लीच्या धावपळीमध्ये कधी कधी मला एक हलकीशी कुजबूज ऐकू येते. मला प्रेम केल्याबद्दल धन्यवाद. तर मित्र आणि मैत्रिणींनो, ही कथा तुम्हाला कशी वाटली हे कमेंट करून नक्की सांगा आणि कथा आवडली असेल तर कथेला लाईक जरूर करा. आणि हो, तुम्ही या चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब देखील करायला विसरू नका. धन्यवाद.